हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Gauri Karale यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही आहेत उत्तराखंडमध्ये आणि माझी ताई आहे इकडे, रिलेटिव्ह आहे शापूरवरून. तर त्या ताईच्या घरी आलेलो आहे आम्ही उत्तराखंडमध्ये. आणि हे ते चहा पित आहेत. इकडे स्वरा झोपलेली आहे आणि इकडं मस्त की ताईचा घर आहे. यो एक बेडरूम, दोन बेडरूम, इकडं तीन बेडरूम, सगळ्यांची सोय मस्त केलेली आहे ताईने. हे चार बेडरूम. आणि ही ताईची पोरगी आहे कोमल. कृष्णा हाय कर.
हाय.
हा ताईचा पोरगा आहे कृष्णा. आणि ताई आहे आमची. आणि ही कोमल आहे.
आंघोळ नाही केली अजून.
कोमल एकदम छोटी होती तेव्हा माझ्याकडे होती कोमल.
नमस्कार मंडळी, नमस्कार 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 तुम्हाला
<laughs> कोमलचा पण चॅनल आहे. कोमलचं चॅनलचं नाव काय कोमल?
मेरा चैनल का नाम है Komal U K zero four, please go and subscribe.
हा हा, कोमलच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा आणि कोमलचं चॅनल पण पुढे जाऊ दे, कोमल पण पुढे जाऊ दे, नाही का?
Thank you.
आणि ताई तर बापरे, ताईला एवढ्या वर्षातून बघितली, अरे बापरे, <laughs> ते एकदम कसं तरी वाटायला लागलं ताईची हालत बघून बाबा. पण ताईने केला स्ट्रगल, ताईने लय स्ट्रगल केला. थंडी पण तशीच आहे, सगळ्यावरती मात केली ताईने. आणि आज इथे एवढ्या उत्तराखंडमध्ये घर बीर मस्तपैकी हे केलंय, बांधलंय, खूप भारी वाटते. हे इकडे झोपलेत, सोते.
ये गरीब लोग कितने सोते हैं.
हा देखो ना, उठत नाही का? सर्व उठलं, सर्वांच्या तयाऱ्या झाल्या.
वाजले किती वाजले किती?
काय माहिती किती वाजले.
मोबाईल मध्ये बघ ना.
थांबा जरा, माझा व्हिडिओ चालू आहे. हो थांब. आ चल आवर तू, या इकडं. आणि हो बाहेरचा नजारा आहे. नाही नाही, चावी, ए चावी दे, ए कोमल चावी दे पप्पाला. यो बाहेरचा नजारा आहे असा ताईच्या घराच्या इथला. आणि इथे ताईचा बंगला आहे, मुक्ता ताईचा. इकडे मस्तपैकी चुल्हा वगैरे, रात्री आम्ही तिकडे शेकोटी पेटवलेली. ही नदी एकदम भारी अशी, एक नंबर. ए काना चावी दे, चावी. बघ ना ते काय भारी आहे ना हे.
होय.
आहे का ग?
आणि एकच बात.
आता आम्ही चाललो कोमलच्या आजीच्या घरी. ए तुझ्या आजीचा व्हिडिओ काढायला, ए तुझ्या आजीचा व्हिडिओ काढायला बोलणार नाही ना आजी? काय
नाही, काय नाही बोलणार ती, तिला सवय आहे.
सवय ना. चल मग येते पूजा, येते का?
ती येते मग. मी काय करू इथे उभी राहून?
आजीच्या घरी चाललो आहे, म्हणजे ताईच्या सासूच्या इथे ना ग कोमल. मी आणि पूजा चाललोय आणि गणेश आहे आमच्या जोडीला.
ए कोमल, मग तो मम्मीचा आणि माझा तो फुटेज तू घेतला नाही का पहिला टाइम, तो मला दे हा, पाठवा का, मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकली. इकडे झोपलेले आहे. झाला का रे झोपा? ती स्वच्छ आहे बघ ना. हे एक रूम आहे त्यांचा, मस्त ना. चलो मग गोलू भेटला एक कोमलच्या भावाचा मुलगा.
अरे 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 कौन करेगा? मैंने तो यार ठीक है। नाश्ता हो गया? नहीं, अभी बस रोटी बनानी है, बाकी सब हो गया.
अबे आओ क्या कोमल, खाजा ना तू काहीतरी, मम्मीला दे थोडासा. सगळेजण जेवताय तिथे आणि कोमलचा इकडे बगीचा फुल फुललेला आहे. शेती जेवायला या आपले मस्तपैकी घरगुती तळलेला भात आणि लोणचा.
या जेवायला या, जेवायला या. तळलेला भात,
अय्या मांजर किती भारी आहे ग. सरा मांजर बघितली का?
जाण सगळी झाडं शूट कर ना, बटाट्याची, कांद्याची. आतमध्ये जा ना.
मळ्यामध्ये जा जरा मळ्यामध्ये.
हे स्ट्रॉबेरीचा कर पहिले तू बघ डब्यामध्ये बघ.
इथे स्ट्रॉबेरीचं झाड आहे, त्याला छोटीशी स्ट्रॉबेरी आलेली आहे इथं. ही बघ इथे, ही बघ दिसली का? ही बघ दिसली, हिरवी गारच आहे अजून. हे सर्व इकडे ऑर्गॅनिक शेती केली तिने.
जा पुढं.
बटाट्याची झाडं बघितली का बाबू भाऊ? हे लसूण आहे वाटतं, लसूण. इकडे राई, इकडे बटाटा,
ती बटाटी आहे का पुढं?
बटाटी हो बटाटी आहेत.
वांगे अटकेत बघ.
कुठं बघ, ती मेथीची भाजी आहे तिथे. आणि आवळ्याला आवळे पण आलेत.
मी पण करेल आता मेथी.
इकडं नुसता जंगल आहे मला हे बघ इकडं.
हो
कढीपत्त्या जंगल आहे बघ.
आवळ्या आवळ्या झाड,
आवळे पण आलेत झाडाला,
हे काय आहे?
आवळ्या झाड गेलेलं.
आवळा आवळा आवळे आले. आवळ्याचं शूटिंग कर झूम करून.
हे काय आहे? हे
लसूण
आवळे आले झाडाला, आवळे
लसूण.
लसूण नाही, कांदा आहे.
आवळे आलेले आहेत झाडाला इथे
हा कांदा आहे, मग तो काय?
ह्यो आणि तो समोर.
आवळे.
हे उपटाचा आणि लावाचा एक एक.
हा तो उपटून लावायचा एक एक एक
आवळ्याने झुमकर ना आवळे पकडे.
केलंय, दिसले ना असे हे बघ.
हे कढीपत्त्याचं जंगल आहे नुसता वरती.
हा काय आई शपथ, पपया पण, पपया बा पिकले किती बाई, प- पक्षाही खाल्ले वाटत.
हो. हे बघ तिकडच्या बघ कसल्या मोठ्या मोठ्या आहेत.
आई शपथ,
ती पिकलेली भेटायला बघ, लय भारी काम झालं.
ही काय इथं पिकले,
ती नाही, ती खाल्ले ना.
खाल्ले ना. त्या त्या साईडची ती पिकली असती पिशवीमध्ये आपल्या, खाल्ली असती आपण.
ही बाई इकडं आहे बाई, बाई
सुरी होती ना, हा ती तीच.
तुला एक आली आहे बघ आली.
ही पिकलेली आहे. इकडे बघ खालचं.
हे काढून बघायला पाहिजे कापून.
काढू का?
काय ग?
खायच्या पण लागत इथं.
काढू ना.
कसली भारी शेवंतीची झाड आहे तिथे. आणि हो व्ह्यू तर एक नंबर. इकडे बॅगी भराचं काम चालू आहे. पुदिन्याचं झाड पण आहे मामी इथं. हा काय ग सरा, पुदिना बघितला का?
फुलांचा प्रकार बघा ना.
हा वांगा तर भारीच आहे ग. बघू अरू. हा
हात लाव ना जरा.
हा मस्त असतो ग वांगा.
गाडी उचलली कधी?
सरा तू दुसरे शूज घालत होतीस ना? मिरचीला मिरची लागली.
पण रेड आहे.
माठ आहे का? हम्म? माठ नाही, जास्वंद आहे ती.
शेंगाची झाड.
हा बा, हा चण्याचं झाड आहे का?
हे बघ आणि मिरची.
हा आणि हा मटारचं झाड आहे का सरा? मटारच्या शेंगेचं.
हे बघ तिथं बघ किती मिरची आहेत.
अरे जाम मिरची आहे तिथं.
ॲलोवेरा बघ, ॲलोवेरा कोणतरी काढले. ए काय आहे? ते काय वहिनी?
ए काय माहिती काय आहे बघ, एवढा मोठा आहे त्याचा झाड इथे तो बघ. हे बघ इथे स्वरा. इकडे आम्ही शेकोटी पेटवलेली मस्तपैकी आणलेली आहे या झाडावरची. हो.
बोला ना मैं तेरे को
तेरे को खाने का है तो खा.
अरे ब्लिंकिट वर तशाच येतात,
अरे कच्ची पण भारी
मी
झेप्टोवर पण तशा फोडी फोडी केलेल्या पपई असतात ना, अशाच येतात डब्यामध्ये, चाळीस रुपयाला ना तीस रुपयाला.
आपण खाएगा, टेन्शन मत ले तू.
साल काढून खायची, मस्त कुचूर कुचूर लागते अशी पपई पण नाही का खात्यात ना. ती पपईची पण भाजी करत होती काल.
बघा, घ्या इथं.
कोमल नाही? कच्च्या पपईची कशी करतात कोमल? काय करतात?
त्याला असं दोन प्रकारनी बनते त्याची भाजी.
किसतात.
एक पहिले त्याला उकडून घ्यायचं असं कापून आलू सारखा, त्याच्यानंतर बनवायची आणि ह्याला घिसून घ्यायचा.
हा.
किसून भाजी.
एक हलवा आणि एक बटाट्याची भाजी.
असंच करायचं.
कोणाला पपई लावायची असेल तर बिया घ्या.
हा बिया घेऊन जा, त्यांच्याकडे जगेल तर.
आपल्याकडे आहेत.
अरे आ, दुसऱ्या गाडीमध्ये पण खायला घेऊन जायचं.
हा लावला.
तू पपई कचरा भरताना शूटिंग करते माझी.
नाही केली ना मगाशी शूटिंग.
मग हे कचरा भरताना?
काप नाही, कापताना केली, पूजा करताना केली ना, केली केली.
आणि पूजा करताना केली का? कोणी? कोण दिलं?
ग्रीष्मा, ए ग्रीष्मा, ए ग्रीष्मा. अरे सगळ्यांनाच कशाला ताई, बारीक पोरांनाच दे ना तू. ए ग्रीष्मा इकडे बघ.
माझी नाही.
ए जायचं नाही, फोटो काढायचा आहे त्यांच्या बरोबर.
नको सांग आईला, नको सांग. जय बाप्पा, जय सद्गुरु कर.
करते ती तिला ते पूजा पाठ जाम पडतात.
हा, टिकला लावला ना.
फुलं किती लावली डोक्याला?
ती तुम्हाला पपई देते.
ताई तुम्ही मी लावली
आहे का? मी आता इथे
निघलोय आता.
मामा, ग्रीष्मा आवाज देते.
स्वरा.
मामा ती आवाज देते.
हा.
दुसरा
ग्रीष्मा.
अरे बाबा.
मी त्यासाठी क्लोज.
अरे तू आरती करते, मग ते पैसे टाकतील ना मग. त्यांचा वेगळाच असतो ना तो जरा, हळदी कुंकू त्यांचा वेगळा असतो.
लाल नको लावू.
पावसाळ्यात भरत असेल.
मामी, ये ना हळदी कुंकू लावायला ये इकडं, सगळ्यांना केलं ये.
प्रणाली ये.
हा, हे बघ पसार सगळे माझ्या हातात.
ते मला बॅग घ्यायची.
मला आधी लावू दे बघ.
इकडचा रिवाज बा कसा आहे, सगळ्यांची पूजा करते ना ते. हं. नमस्ते, हमारे उत्तराखंड में आपका स्वागत है.
इथं नाही कमी आहे.
हम्म.
बाबू.
माझ्या हाताने एवढा पसार आहे.
ऐ,
आता ते याच्यात बघ आपली वस्ती कुठे आहे.
खुर्चीवर ठेव सगळं.
अल्मोडाला बाबाचं दर्शन घ्यायचं आणि जागेश्वर धामला जायचं.
हा, हे बघ इकडे.
जागेश्वर धामला वस्ती का अल्मोडाला?
अल्मोडाला वस्ती.
अल्मोडाला बघू थांब आपण वस्ती बघू.
जागेश्वर धाम छान आहे.
हा.
हम्म.
हॅलो.
शंकराचं पू- म्हणजे जागृत
झाला आपला नंतर दुपारी जागेश्वर धाम, अल्मोडा आणि काय मुनस्यारी. मुनस्यारीला नाईटला जाऊ.
पडले पडले.
म्हणजे अशीच बघू.
पाया पडले.
नाही.
नाही पैसे.
जागेश्वरला नाईट होईल आपला.
देवा.
तर त्याला बाबूला, त्याला बाबू कुठे गेला?
बाबू खाली गेलाय.
दि- या तू मुंबईला.
घे प्रल्हाद.
फोन है, सब सबस्क्राईब कर दो प्लीज.
हा, करतील करतील.
शंभर टक्के येतील आता बघा.
बघ तुला कोमल, इकडचा कल्चर दाखवा का तू तुझ्या फोन मध्ये सर्व.
तुम्ही बघा एकदा, टाइम असला तेव्हा बघा, असं काय.
नाही नाही, टीव्हीला लावू आपण.
झालं ना ग?
आम्ही आता निघलेलो आहे. Bye bye Krishna.
जा ना तिथून सोडून ये.
येतोय येतोय.
चल गणेश हा.
Bye bye.
गणेशमुळे आले सगळेजण.
हो मग.
गणेशनी फार मला पहिले साथ दिलेली. तू ऍड्रेस नाही दिला.
फायनली आम्ही ताईच्या इथून निघलेलो आहे आता. ताईनी जाम सोय केली, जेवण रात्रीचा आणि अं, परत सकाळचं जेवण वगैरे, पाणी बिनी, गरम पाणी अं, आणि झोपायला बिछाना वगैरे. एवढ्या थंडीमध्ये सगळी सोय केली सगळ्यांची, आमची वीस माणसांची. जाम भारी. तिला पण म्हणजे बरा वाटला तिकडचा कोणीतरी आला मुंबईचा. आता आम्ही निघतोय आणि मुलगी आम्हाला सोडायला आलेत खाली, कोमल व- आणि कृष्णा इकडे पहाडामध्ये राहतो. कृष्णा, तुझी शाळा कुठे? इकडे आहे का? ऊपर आहे का? दिखते का इधर से? कृष्णाची शाळा तिकडे वरती आहे पहाडामध्ये. इधर गाव है क्या कृष्णा? गाव है इधर? वस्ती है क्या उधर? इकडे गाव आहे त्यांचा आणि इकडे बंगलो आहे ताईचा. कृष्णा आलाय आम्हाला सोडायला. नदी वगैरे समोरच, एवढा भारी ना, एक नंबर व्ह्यू. अरे चालू केलेला त्यांनी. चल.
Bye bye.
त्या तुझ्या धीराला सांग हा का गेले म्हणून. अरे रात्री झोपले.
आजा मुंबई.
हा.
मिलने आजा घर पे, चलो.
कोमल, तिकडे आली की फोन कर मीनाक्षीला, हा? कुठेही असू दे, तू कुठेही आली मुंबईत तरी सांग.
चल.
धन्यवाद.
या का कोमल?
हो, येऊ ना, येऊ.
हं, ये. कशाला पण आले ना.
नंबर घेतला का?